रामकृष्ण हरी. हे बघा शेतकऱ्याची काय अवस्था चालू आहे. मोटरा आता अथांग पाण्यात आहे. किती अंदाजे किती पाणी असेल सतू?
80 फूट.
80 फूट पाणी आहे. आता 80 फूट पाण्यामध्ये बुडी मारून त्याला सोल बांधायची. हे जुगाड केलं आम्ही. ही बाज आहे, बाजल कॅनी बांधली आता.
150 फुटाची नळी आणली.
150 फुटाची नळी आहे ही. आता एवढ्या तू कसं करणार, नाक बंद करणार का?
हा, नाक दाब, नाकाल चिकट टेप लावून तोंडात नळी घेऊन बुडी मारणार.
अरे बाबा, छेडी छेडी आहे तशी वरती. आता आम्ही छेडीच्या आधारान चाललेलो आहे. आता दर्शकाला बघ, हे बुडी कसं मारते म्हणा. नळी तोंडात धरायला, याच्यात हवा तिकडं नळीला आडी गिडी तर नाही शिवचरण?
हा, नळी दाबलेली नाही ना.
मग काय? हा, हे हे नळी धर तोंडात, आता मार बुडी.
जाऊ का आता छेडी छेडीने?
हो, छेडी आली खातात.
हम्म.
जाय मग. हा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बुडी गेलेली आहे बघा खाली. सोल बांधण्याचा प्रयत्न चालू आहे आणि मोटर तर छेडी छेडीन तो माणूस चाललेला आहे. पाणी खूप अथांग आहे. इतका वेळ कसा लागायला आहे? सुचर एवढा टाइम कसा लागायला खालच्या माणसाला?
काय माहित काय झाले.
हवा तर तिकून नळीला आडी नाही ना पण?
नाही.
नळीला आडी जर पडली ना काय होईल, हवा मिळणार नाही खाली. हा, जमलं का रे? बापरे, लय भारी काम केलं. जमलं?
हा, बांधली रशी.
बांधले का सुरशी?
हो, ही बाजल बांधली. बांधू बाजल?
हो, बांधा.
वडा नळी बाहेर आता. रशी येते बाहेर. बाहेर ओढून पाहू रशी नाड्यान.
हा, उचल उचल, वर ये ना, उचल उचला. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आली आली आली, बांधली.
अरे राम राम.
आधार झाली मोटर आता.
अरे इकडे खाली घेऊन चालले पण आपल्याला.
नळी वाडा पलीकडे, नळी वाडा, मोटर अलीकडे आली.
बर.
आली का?
हो.
अरे रामकृष्ण हरी. बघा हे किती सोपं जुगाड आहे.
थांबा थांबा आता.
पडशील बरं. उचलली मोटर.
हा, वडा आता.
शिवचरण धरणारी वडला.
बर, थांबा, वळतो. या.
रामकृष्ण हरी.
या.
असं जुगाड आहे हे.
छडील धरून गेल्यामुळं फास्ट जाणं होतंय बुडी, पण कानाच्या पडद्याला त्रास होतोय.
हो.
कानाचे पडदे बंद नाही जर केले तर,
हो ना, बरोबर आहे.
कारण की पाण्याचं खूप प्रेशर येतंय जम खाली गेल्यावर.
हो, हे करीत असताना जबाबदारी पण ज्याची <laughs> ज्याची त्याची आहे बरं, याला कोणी जबाबदार राहणार नाही.
त्याची
नाही तर म्हणतील सज्जन महाराजांना मोटर काढी,
आपण काढू.
आपण हे काढू. आली मोटर इथं, सोपं आहे.
ही नळी घ्या काढू.
हरी ओम माऊली.
आता बैल आणणं लागतात ना, रशियाला बांधून टाकू द्या जाळीला.
हो हो, रामकृष्ण हरी. इथं जाळीला बांधावं लागेल. रशी कुठे आहे पण? हे बघा, ही रशी आहे मोटरची. हे रशी, ही रशी होती म्हणून जमलं ना. आपण बघू शकता.
हे वायर झालं.
हे बाप्पा बाप्पा, वायर का तुटलं काय होय?
हा, जॉईंट तुटून आला तुमचा.
हे बघा वायर.
ते टाटराचं वरती ओढून घ्या. हा. घ्या बाज काढून घ्या.
रामकृष्ण.
चला बर, द्या माझे आमचा चार्ज बी द्या.
चला, तुमचा काय चार्ज आहे हो?
ते पाणी बघून किती खोल आहे.
बरं शिवचरण, पकडो पकडो पकडो.
काय?
कॅनी सोड बे.
चला घ्या.
वायर ही इकडे नाही का?
हा, खोक्या टाटराचं वायर ते काय तुमच्या तिकडे. अरे बापरे.
ओके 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 झालं. हे बघा, हे असं चार ठिकाणी बांधलेलं आहे आणि चार जाग्यावर चार नुसत्या नाही, तिकड्या बाजूनं किती येतात हे बघा. तिच्यात पाणी गेले. झाकणली का जमत नाही, झाकणली का असलं की पाणी जाऊ शकतंय. हे खालच्या बाजूची, हिच्यात पण पाणी गेले थोडं. हे पहा.
अण्णा सांगा, एवढं एवढं लाकूड तर आणलंय तुमच्या मोटर बरोबर मी.
हो.
एवढ्याले जाळे आड येतात नदीत अडकून असे.
हे पहा, ही एक कॅन, एवढ्या कॅनी जमाव केलता.
काय तिकडे भाऊ हा म्हणलं की बाबा.
आता एवढं एकदम पाणी कसं येतंय, वढ्याचं पाणी आणि पुन्हा वरचं खडकपूर्णा धरण आहे वरती, ते पण पाणी सोडलेलं आहे, ते पाणी पण येऊ शकते इकडं. ह्या दोन्ही पाण्याच्या जोरामुळं ही अशी परिस्थिती झाली बघा. काय करता आता?
काय नका करू.
<laughs> नाही नाही, काहीला असं वाटत असेल मग एवढा पूर येईपर्यंत पाण्यात मोटर कशा ठेवल्या नाही का? पण माळाच्या रानाला पाणी लागत आहे ना आवश्यक सोयाबीनला, आणि पाणी एकदमच आलं ना, एवढं येईल म्हणून अशी काय कल्पना नव्हती पहिली, त्याच्यामुळे ही परिस्थिती अशी झाली की आम्ही लईच पीक आवळलंय भाई हे शिवचरण,
पाण्याच्या प्रेशरमुळं
लईच पीक आवळले.
हो.
ही एक
हे तुमची छडी आहे.
निघली का?
हा.
हे शिवचरण थोडी. हे
मोठी जोडायची का लहान?
आता लहान मोठी हे नाही तर इथं गज ठोकावं लागतात ना बहुतेक.
हो ते पैप दाबले तर राहू दे तिकडे जागीच नाही.
हो म्हणलं सध्याची लहान जोडा.
हो काय कुठं तेवढं ते मग मोठी इथंच राहू द्यायची जागीच अशी.
हो चालतं, ते गज आणून उद्या जोडते,
हा ते गज्ज पाईप आहे तर हे काय तिथं इथं.
पण ते उकरून काढावं लागतात ना, लय खोल आहेत ते.
हो थोडं लागतं. हे धरा मग, हे धरा ना.
हं घ्यायची कोरी थोडी.
हो ते तोंड उचल विचारा. तुम्हाला नाही उचलतात, वण लागते एकाच माणसाला उचलले जाते.
हं.